ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिंदाबाद, जिंदाबाद! दुर्गा माते की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय! धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा! एकनाथ शिंदे साहेब, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। श्रीकांत शिंदे साहेब, आप आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। धर्म की हर हर!
1971मध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत, ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे. ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूने भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला, आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे, जिथे देवालय आपण म्हणतो. आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे, हे शासनाने तेव्हा जाहीर केलं. आणि 1976मध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून 75/1976 असा दावा ठाणे जिल्हालयात चालला आणि तो ठाणे जिल्हा न्यायालयातून तो kalyan जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याचा नंबर 305/213 असा होता. त्यावेळा त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे, त्यामुळे हा दावा kalyan जिल्हा न्यायालयात न चालवता तो वक्फ बोर्डाकडे वर्ग करावा. हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने, kalyan जिल्हा न्यायालयाने फेटाळला. आणि आत्ता हे मंदिरच आहे, सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे. दुर्गा माता की जय. माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख, हिंदू मंच अध्यक्ष म्हणून आत्ता माझ्याजवळ जबाबदारी आहे.
1966 पासून आम्ही या लढ्यामध्ये आहोत.
चा विजय आहे, सत्याचा विजय आहे. गेली 50 वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल. हा मुस्लिम धर्मियांनी दावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता, परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही सर्वज्ञात आहे, इतिहास आहे. 1656 सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराय स्वतः येऊन गेलेले आहेत. एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली 50 वर्ष कल्याण शहरातील हिंदू बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने 50 वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण हिंदू समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.